तुम्हाला कधी कोणी थेट सांगितलंय का, तू स्वस्त दिसतोस? नाही ना? कारण आजकाल खरं बोलणं हा गुन्हा झालाय. पण आज मी तेच सांगणार आहे जे कोणीही सांगत नाही. कारण तुम्हाला सत्य माहिती नसेल तर तुम्ही आयुष्यभर स्वतःला कमी किमतीत विकत राहाल. हे जग दोन प्रकारच्या लोकांनी भरलेलं आहे. पहिले ते जे जीव तोडून काम करतात, दिवस रात्र मेहनत करतात, पण तरीही लोक त्यांना गृहीत धरतात, कमी पैसे देतात आणि आदर देत नाहीत. आणि दुसरे ते जे एका कॉलवर लाखो कमावतात, ज्यांच्या एका होकारासाठी लोक महिने वाट पाहतात. दोघांमध्ये फरक काय? ना जास्त बुद्धी, ना जास्त मेहनत. फरक आहे मानसशास्त्राचा. एक साधं उदाहरण बघा. आयफोन खरंच सर्वोत्तम फोन आहे का? नाही. सॅमसंग, वन प्लस, इतर अनेक फोन जास्त फीचर्स देतात कमी पैशात. तरी सुद्धा लोक आयफोन घ्यायला वेडे होतात. का? कारण ॲपलनं स्वतःला दुर्मिळ बनवलंय. त्यांनी महाग फोन बनवला नाही, त्यांनी महाग वाटणारी प्रतिमा तयार केली. आणि आज आपण तेच तुमच्यासोबत करणार आहोत. तुमचं व्यक्तिमत्व, तुमची उपस्थिती, तुमचं मूल्य. पहिला नियम लक्षात ठेवा, नेहमी उपलब्ध राहू नका. जे सहज मिळतं त्याला किंमत नसते. हे मानवी मनाचं मानसशास्त्र आहे. जर तुम्ही सर्वांसाठी सर्व वेळी लगेच उपलब्ध असाल तर तुम्ही सामान्य आहात आणि सामान्य गोष्टींना कोणीही किंमत देत नाही. जो माणूस प्रत्येक मेसेजला लगेच रिप्लाय देतो त्याला कोणी लक्षात ठेवत नाही. पण जो थोडा वेळ घेतो, धोरणात्मकपणे अनुपलब्ध राहतो, त्याच्याबद्दल लोक विचार करतात, हा इतका बिझी काय, हा इतका महत्वाचा काय? आणि हाच विचार तुमचं मूल्य वाढवतो. दुसरा नियम, कमी बोला, जास्त ऐका. शांतता ही कमजोरी नाही, ती शक्ती आहे. जे लोक खूप बोलतात ते स्वतःचं मूल्य सिद्ध करायचा प्रयत्न करतात, पण प्रत्यक्षात ते स्वतःचं मूल्य कमी करत असतात. जेव्हा तुम्ही शांत असता तेव्हा लोक विचार करतात, हा काय विचार करत आहे? गूढता तयार होते आणि गूढता नेहमीच आकर्षण निर्माण करते. मी अनेक यशस्वी लोक पाहिलेत, सीईओ, उद्योगपती, सत्तेतले लोक, ते सगळे कमी बोलतात, पण जेव्हा ते बोलतात तेव्हा प्रत्येक शब्दाला वजन असतं. तिसरा नियम, तुमची प्रतिमा हीच तुमचं चलन आहे. जग तुम्हाला जसे आहात तसे पाहत नाही, जग तुम्हाला जसे दिसतात तसे पाहतं. हे कठोर आहे पण सत्य आहे. गुच्ची, रोलेक्स, लुई व्हिटॉन हे ब्रँड प्रत्यक्षात सर्वोत्तम नाहीत, पण त्यांची प्रतिमा सर्वोत्तम आहे, म्हणून त्यांची किंमत जास्त आहे. आता स्वतःला विचारा, तुमचं नाव ऐकल्यावर लोक काय विचार करतात? तो नेहमी उपलब्ध आहे, काहीही करेल, की तो प्रत्येकासाठी नाही, त्याचा वेळ मौल्यवान आहे? फरक समजून घ्या. पहिली प्रतिमा स्वस्त आहे, दुसरी प्रतिमा महाग आहे. चौथा नियम, नाही म्हणायला शिका. ज्याला सीमा नाही त्याला किंमत नाही. महाग लोक सर्वांना हो म्हणत नाहीत, ते निवडक असतात. जेव्हा तुम्ही प्रत्येकाला हो म्हणता तेव्हा तुमच्या वेळेला आणि ऊर्जेला काहीच किंमत राहत नाही. लोकांना वाईट वाटेल हो, पण ते तुमचा आदरही करतील, कारण जग त्या लोकांचा आदर करतं जे स्वतःच्या सीमांचं संरक्षण करतात. पाचवा नियम, भावनिकदृष्ट्या लगेच उघडू नका. सगळं लगेच सांगणं म्हणजे प्रामाणिकपणा नाही, ते असुरक्षितपणाचं लक्षण आहे. जे लोक खूप लवकर भावनिक होतात त्यांना सहज हाताळता येतं. महाग लोक गूढता ठेवतात. ते हळूहळू नियंत्रित पद्धतीनं स्वतःला उघडतात. याचा अर्थ बनावटपणा नाही, पण स्वतःची खोली जपणे आहे. कारण जे सहज मिळतं त्याचं मूल्य कमी होतं. सहावा नियम, गरज पडल्यास दूर जाण्याची तयारी ठेवा. ही खरी शक्ती आहे. जो माणूस स्वतःला अडकलेलं समजतो त्याच्याकडे शक्ती नसते. पण ज्याला माहीत आहे की मी कधीही निघून जाऊ शकतो, त्याला कोणीही नियंत्रित करू शकत नाही. नातेसंबंधात, नोकरीत, मैत्रीत, सर्वत्र लोक तुम्हाला तेव्हाच महत्त्व देतात जेव्हा त्यांना वाटतं की ते तुम्हाला गमावू शकतात. आणि शेवटचा सर्वात महत्त्वाचा नियम, स्वतःमध्ये निर्दयीपणे गुंतवणूक करा. खरोखर महाग होण्याचा एकच कायमचा मार्ग आहे, तो म्हणजे प्रत्यक्षात महाग होणं. कौशल्य वाढवा, ज्ञान वाढवा, आरोग्य सुधारवा, स्वतःवर काम करा.
दर महिन्याला स्वतःला विचारा, मी मागच्या महिन्यापेक्षा चांगला झालो आहे का? जर उत्तर नाही असेल तर तुम्ही स्थिर आहात आणि स्थिर गोष्टी कालांतरानं निरुपयोगी होतात. हे manipulation नाही, हे आधुनिक जगात टिकून राहण्याचं शहाणपण आहे. दोन हजार सव्वीस तुमचं वर्ष असू शकतं, पण फक्त तेव्हाच जेव्हा तुम्ही तुमचं मूल्य ओळखाल. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला लागला असेल तर लाईक करा, अशा लोकांसोबत शेअर करा जे स्वतःला कमी समजतात आणि सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ आणखी खोल जाणार आहे.